तर हाय बहिणींनो भावांनो, तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा तुमचं स्वागत. तर काय चाललंय सगळ्यांचं, बरं आहेत का? तर आजचा व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की श्रावणी रात्रीपासून येड लावले आम्हाला घरात. इतकी येड्याने करायला लागली, इतकी येड्याने करायला लागली ना प्रमाणाच्या बाहेरच. रात्री जर ना तिने तिच्या पप्पाला आणि मला नुसतं येडच लावलं घरात. अजिबात आमच्या दोघांचं ऐकत नाही, कारण की ती घरात लाडकी आहे, त्यामुळे ते आमचं ऐकत नाही. आणि तिच्या पप्पाची तर माझ्यापेक्षा बी लई लाडकी आहे, कारण की मी तर फटके देऊन तिला गबस होते. तिने कोणची गोष्टीला हट्ट केला किंवा रडायला लागले तर ते तसे करत नाहीत. ते म्हणतात लहान आहे म्हणून मागती, आपलं द्यायचं कर्तव्यच आहे. त्यामुळं ते तिचा लय म्हणजे लयच लाड करतात आणि म्हणून ती गोष्ट तिला देतात म्हणजे देतातच. रात्री धरणं पोरगी रडते पतंगीसाठी. तर शनिवारीच गेल्या वेळेस रडत होती पतंगीसाठी, म्हणून शनिवारी बाजारला गेल्या आम्ही दोघांनी पतंग घेऊन आलो. आणि तिला काही उडवायला पतंग येत नाही, तिने पतंग तोडली ती. आणि रात्री म्हणायची सौम्या दिदीने पतंग तोडली माझी, मी नाही तोडली, मला आत्ताच्या आत्ताच पतंग आणून द्या. तर ती आता सौम्या कशा तिच्या पतंगीला हात लावते, तिला पतंग उडवायला येत नव्हती आणि दोरा बांधला नव्हता त्याला. नुसतं तिला मी म्हणलेलं जिथं ती कांडी असते त्या कांडीला अशी धरायची आणि फिरवायची, ती तशीच फिरवत होती. मग ती अशी फिरवून फिरवून तुटली आणि तिने सौम्यावर नाव ढकललं. एवढी एवढीशी पण लय आगाऊ पोरगी आहे. म्हणली सौम्या दिदीने माझी पतंग तोडली, मला आत्ताच्या आत्ताच पतंग आणून द्या. तर आता तिचा पप्पा आणि ती पतंग घेऊन येत असतील. मग अशी गेल्यात, लय उशीर झाला पतंग आणायला गेलेत, तर आता घेऊन येतील. कारण की इथं जवळच आहे दुकान, लय लांब नाही, इथल्या इथं दुकान आहे. पण रात्री दुकानं बंद होतात, म्हणजे 8:30लाच आमच्या इथली दुकानं बंद होतात. आणि मग इतक्या रात्रीचं कुठं जायचं पतंग आणायला? आणि इथं लवकरच झोपतात माणसं, खेडेगाव आहे, इथं लवकरच माणसं झोपतात, 8:30ला दुकानं बंद होतात. हे आमच्या स्वामीने गोंधळ घातला श्रावणी रडून रडत पतंगीसाठी. मग आम्ही म्हणलं सौम्या तुला लय मारायचे, तू तिची पतंग फाडली. त्या सौम्याला दम दिला तेव्हा श्राव्या ग बसली. तर आता ती सौम्याच्या पप्पा गेला श्रावला पतंग आणायला. आता बघू पतंग घेऊन आल्यावर काय करते ती. तर जेवण फिवण झालं माझं, सगळं काम झालं, जेवण झालं. श्रावला आता मॅगी करून खायला घातली, मॅगी करून खायला घातली आणि मग ती गेली पतंग आणायला. घरात आमचे लय गरम व्हायला लागलं, बसू सुद्धा वाटा नाही घरात, प्रमाणाच्या बाहेरच गरम व्हायला लागले. कारण की इकडे पाऊस पण येत नाही आणि उन्हाळ्यावानी नुसतं ऊनच पडायला लागले, घरात दमच निघत नाही. लय म्हणजे लयच गरम व्हायला लागलं, मला घरात दमच निघा नाही. आली वय? कुठे गेलती? पतंग आणायला गेलती वय? तर मॅडम आले बरं का पतंग घेऊन, बघू आता काय म्हणतात. इकडे ये. कुठे गेलती तू?
पतंग आणलाय.
आणली का?
आणली.
कुठे आहे?
कोणती पतंग आहे का श्रावणी?
छोटा भीमची.
परत छोट्या भीमचीच आणली वय.
तिला छोटा भीमच लय आवडतोय. म्हणले त्या दिवशी छोटा भीमचीच पतंग फाडली, मला छोटा भीमचीच पाहिजे.
सारखी सारखी एकच पतंग नसते आणायची, वेगवेगळी आणायची की.
पण तिला आवडतंय ना चुटकी आणि छोटा भीम.
परत छोट्या भीमची घेऊन आली.
म्हणून म्हणले हीच पतंग घ्या, म्हणून परत एकदा हीच पतंग घेतली.
तिला लय आवडतं. ती कार्टून बी छोट्या भीमचंच बघते हाय ना श्राव? श्रावला लय आवडती पतंग. त्याला दोरा बांधून द्या. तिने तोडलेली त्या दिवशी तशी तोडून टाकन. रात्री तिने आमचा जिना हराम केलं. रात्री किती रडत होती पतंगीसाठी. आता पतंग आणली, त्याला दोरा बांधून घ्या. हा?
आणलाय ना दोरा पण आणलाय की आपण.
दोरा बी आणला बाय. <laughs> बांधा.
गुलाबी आहे.
हो ना. तर आता श्राव
आता त्याला शिफ्टी पाहिजेत आता. दोरा आणलाय.
हाय की शिफ्टी कशाला, तिला काय उडवायला येणार का पतंग? हे शिफ्टी त्यातच नादवा ना. कशाला त्याला का बांधायची शिफ्टी?
शिफ्टी बांधावं लागते ना, नाही बांधल्यावर हे होते ना.
आता काय करा माहिती का, ही शिफ्टी आहे ना लय मोठी, याला शिफ्टी बांधा म्हणजे ही पतंग चांगली उडन आणि ही श्राव्याने दोरा धरला काय उडते त्या पतंगीसोबत ही बी.
हां. नाही उडत नाही.
नाही उडत होय.
दोरा सोडून देऊ नको, नाही तर जाईन पतंग अशी वाऱ्याने. हा, असा हात धरून थांबायचा दोरा.
ते अहो ते वार तू उडतात काय म्हणतात त्याला, पॅराशूट.
हम्म.
तिचं पॅराशूट होईन हाय ना ग?
हम्म.
तुझ्या तोंडाला काय झालं तशी करते हाताने? आ झालंय का?
चला आता ह्याला हे करू, पतंग उडवण्यासारखी तयार करून घेऊ.
चला.
ह्याला शेपटी ही बांधून घेऊ चांगली पतंगीला.
आज जरा वेळ मी बसले ना का हे दोघं मला लगेच कामाला लावतात. ह्यांना मी असे बसलेले जरा बरंच वाटत नाही. काय काय भानगडे काय माहिती. आता म्हणलं बसा आता निवांत घरात, बाहेर येऊन गरम व्हायला लागलं घरात, तर लगेच चल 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 लावले ह्यांनी. हाय का नाही?
बरं ऐक ना, ते सुई दे ना.
काय
सुई लागते त्या ह्याला.
अहो लागते पण मलाच मागायची का?
मग कुणाला मागायची घरात काय सुई काय मी घेऊन हिंडतोय का? तुला माहिती असते ना कुठे ठेवली कुठं नाही.
ह्या ड्रायव्हर मध्ये घ्या.
अगं हे तुला माहिती ना, मला आहे का माहिती? मी बाहेरचं बघतोय का घरातलं बघतोय?
हे
ही सुई कुठं ठेवली, कुठं काय आहे ती सांग.
अहो मशीन आहे घरात, मशीनीला सुई लागते म्हणल्यावर तिथं ठेवणार ना आपण.
हम्म.
इतके दोरे होते की माझ्याकडे, कशाला आणायचा अजून दोरा?
ते तुला मशीनला लागतात ना, इथं पतंग उडवायला वेगळा दोरा लागतो.
मी कधी मधी आधी मधी ब्लाऊज शिवत असते, मला ब्लाऊज शिवायला येतात म्हणून. आहे का नाही हो?
हम्म.
मस्तपैकी बांधून द्यावं माझ्या बाळाला पतंग, म्हणजे ती रडायची नाही परत पतंगीसाठी. हाय ना श्राव? तर बस खाली बसले तर मी पण बसते ह्यांच्यासोबत. आता हे कसे पतंग बांधतायत ते बघते मी बी, तुम्हाला बी दाखवते.
पतंग बांधतात म्हणजे ह्याला काय म्हणतात माहिती आहे का?
काय म्हणतात हो?
आता हा काय म्हणतात?
आता काय काय ठिकाणी कसं आहे, काय शब्द वापरतात काय माहीत नाही आपल्याला, पण लहानपणापासून आपण खेडेगावात वावरलोय, त्याच्यामुळं आपल्याला इकडं सहसा काय म्हणतात इथं मंगळसूत्र किंवा कानकोच.
हा का?
हां.
तर पतंगीला जे आपण दोर बांधत असतो ते इकडं शब्द बघितलेला मंगळसूत्र नाही तर कानकोच असे यांची नाव येतं.
हां.
तर पुणे मुंबईला कसं असतं, पतंगी आहे ना ह्याच्यात उडवतात बरं का हो, जानेवारी महिन्यात संक्रांत असते ना त्या टायमिंगला उडवतात पतंग तिकडं. म्हणजे आम्ही लहानपणी तसंच करायचो. आम्हाला जसं आठवतंय, मी आणि माझा बारका हो आम्ही लय पतंगी उडवायचो लहानपणी. तर आम्ही संक्रांतीचा महिना जो जानेवारी महिना असतो ना त्या टाइमला आम्ही उडवायचो. पण इथं तसं नाही, इथं आहे नागपंचमीच्या टायमिंगला उडवतात. आज नागपंचमी लांब आहे, लांब म्हणजे 8 दिवसावर चालली. तर इथं पतंगी उडवायला इथल्या पोरांनी चालू केलं आणि त्यांच्याच बघून हे श्रावणी घाट घातलाय पतंगीचा. आता ही पतंगी उडवणं एवढी नाही.
आता खेडेगावात कसं असतं, खेडेगावात पंचमीच्या टायमिंगला पोरी झोका खेळतात आणि पोरं जे असतात ती वावडी किंवा पतंग उडवतात.
हे तुम्हाला प्रश्न पडन ना, वावडे वावडे म्हणजे काय? तर पतंग म्हणजे पतंग दाखवा केवढी पतंग म्हणजे
तशी पतंग अशी पतंग असते हे सगळ्यालाच माहिती आहे, पण ती वावडी वेगळ्या प्रकारची असते.
हा
वावडी अशी चौकोनी असते, आयताकृती असते अशी वावडी. त्याची साधारणतः मला वाटते 2.5 फुटापासनं 2 फुटापासनं जी सुरुवात होते ते पार मग किती पण फूट करू शकता तुम्ही, जेवढी तुम्हाला पाहिजे तेवढी ते करू शकतात.
म्हणजे ह्यांनी आता आता नाद सोडून दिलाय, नाही तर हे बी पहिले त्या वावडीच्या नादी लय लागायचे.
हा, आता हे आमचा जमाना तर थोडासा पाठीमागे गेला, कारण हीच पतंग जी होती ती आमच्या टायमिंगला किती रुपयाला भेटायची माहिती आहे का? 1 रुपयाला. आता ही पतंग 7 रुपयाला भेटली मला.
हा, 7 रुपयाला एवढीशी पतंग भेटली.
7 रुपयाला. 7 7 60 रुपये नाही, 7 रुपये.
सात सात हम्म
5 आणि 2 7 रुपयाला ही पतंग भेटली. म्हणजे किती जमाना, म्हणजे किती महागाई पण वाढली अशी म्हणावं लागेल आता.
सात 7 रुपयाला पतंग भेटली. तर माझ्या सासऱ्यांना आणि ह्यांना वावडे करायचा लय नाद होता, तर हे दोघं वावडे बनवायचे. तर माझ्या उंची एवढे वावडे बनवायचे आणि ह्यांनी परत बनवली ना, मग मी तुम्हाला नक्की व्हिडिओ दाखवन की बनवतात कशी, बनवल्यावर दिसते कशी, किती सजवतात तिला. हे वावडे मी तुम्हाला दाखवन, नक्की व्हिडिओ बनवून त्याचा. आणि हे वावडे हा काय प्रकार आहे हे पण मी तुम्हाला दाखवीन.
हे सहसा आपण पंचमीच्या टायमिंगला व्हिडिओ बनवू, पंचमीच्या टायमिंगला आपण दाखवू वावड्या कशा असतात ते.
हा हा हा
सध्या तरी आपण पतंगीसाठी हे करू.
पण वावडीचा व्हिडिओ मी नक्की तुम्हाला टाकन, कारण की वावडे बघायला एकदम भारी आणि मीच पहिल्यांदा बघितलेली. मी पुण्यातच लहानपणापासून राहिले आणि लग्न झालं ह्यांनी वावडे बनवले, मी पहिल्यांदाच बघितलेली. माझी हाईट एवढी, तर म्हणलं आता हे हवेत कशी काय उडणार, तर हवेत पण लय भारी उडते. माझ्या हाईट एवढी वावडे असती आणि हवेत पण लय भारी उडते, हाय ना हो?
हम्म.
तर बघा झाली बांधून पतंग हिची. आता ही कशी पतंग उडवणार आहे, हिची हाईट केवढी. उभा राहा ग जरा, तू उभा राहा.
बघा, ही दिसती एवढी एवढी, पण कारनामे लय मोठे मोठे लागतात मॅडमला आमच्या.
तर हे आपले आता मणी मंगळसूत्र किंवा ह्याला कानकोचं म्हणतात. तर हे आपण कसं तपासायचं बघा, व्यवस्थित झालंय का नाही, तर पतंग अशी गोल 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 फिरती.
दाखवा ना.
तर हे आपण दोन्हीकडे हिथं जे कामट आहे का नाही, हिथं एक आतल्या साईडनी त्या दोन कामटी एक बांधल्यात आणि त्याच्यानंतर हिथं मध्ये एक बांधलंय.
हां.
आणि ते दोन दोन साईडने दोन धागा असं घेतल्यात आपण. आणि त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, ही जी धागा आहे ते असं मध्ये धरायचा. त्याच्यानंतर ह्याचा अंतर एवढंच धरायचं, जिथं आपण एक टाका टाकला आहे वरच्या दोन कामट्यांना आणि खालच्या मधोमध, असं हे दोन्ही अंतर घ्यायचं आहे. बघा, हे आहे असं बरोबर असेल ना, तर पतंग वाऱ्यामध्ये वरती गेले का नाही, तर कधीच गोतं पण खात नाही आणि ही पण होत नाही. म्हणजे तिचं जे संतुलन असतं ते व्यवस्थित राहतं. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याची गाठण मारून घ्यायची.
पटकन खाली येऊन पडत नाही म्हणायचंय का?
हां, संतुलन राहतं, म्हणजे ते असे असं गोल गोल फिरत नाही, असे गोल गोल फिरत नाही किंवा अशी जात नाही किंवा अशी जात नाही, व्यवस्थितच अशी स्थिर राहते नाही, अशी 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 थोडीशी आपली वाऱ्यानुसार.
हा, हवेत मस्तपैकी उडते. खरंय खरंय. जे पतंग उडवतात ना त्यांना ही गोष्ट माहित असणार, कधी कधी पतंग तशी करते.
हां, तर बघा, हे आता का झाले आपले तयार बघा. तर ह्याला आपण आता खाली शिफ्टीला आपण घेऊ बांधून.
बरं बरं, घ्या बांधून. तर इथंच व्हिडिओ मी बास करते, कारण की आपला व्हिडिओ आहे ना लय मोठा होईल. श्रावला पतंग बांधून उडवून दिवस तर आणि हवेत उडलेली दाखवूस तर आपला व्हिडिओ भरपूर मोठा होईल. त्यामुळे मी हा व्हिडिओ इथंच थांबवते. चला बाय, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
तर या पतंग उडवायला,
बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
पतंग उडवायला म्हणा.
पतंग उडवाया.
इकडे बघ ना, इकडे बघ ना, इकडे बघून बोल.
पतंग उडवाया.
तर चला बाय, आता आम्ही जातो पतंग उडवायला.
<laughs>
<laughs>